नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, द्राक्षाचा काढणी हंगाम अतिशय जोरात सुरू आहे. थंडी देखील कमी झाली आहे आणि तापमान हळूहळू वाढत आहे आणि नक्कीच पुढील पंधरवड्यामध्ये अतिशय चांगली गोड द्राक्ष ग्राहकाला खायला मिळतील, याच्यात कुठलाही अडचण नाही. परंतु सद्यस्थितीमध्ये बागेमध्ये तीन प्रकारच्या समस्या दिसून येत आहे. एक म्हणजे सनबर्निंगची समस्या, दुसरी म्हणजे कमी साखर, साखर लवकर येत नाही ही समस्या आणि तिसरी म्हणजे milibugची समस्या. आपण ह्या तिन्ही समस्या आज ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पहिली बघूया की सनबर्निंगची समस्या काय येते. मित्रांनो, हळूहळू थंडी कमी झाली आहे, आकाश निरभ्र झालं आहे आणि अचानक तापमानानं शूट झालं आहे. अचानक तापमान हे 30 डिग्री 35 डिग्रीपर्यंत जाऊन पोहोचलं आहे आणि त्यामुळे एक प्रकारचं हीट शॉक झाडाला बसत आहे आणि त्यामध्ये देखील हीट शॉक बसून मणी डागळत आहे. आणि काही वेळेस मणी सनबर्निंगचे मणी आहे की कोल्ड इंजुरीचे मणी आहे की काही ठिकाणी उकडे आहे किंवा काही ठिकाणी करपा किंवा बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनमुळं मणी अशा प्रकारे झाले, असं एक कन्फ्युजन होतं. परंतु याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ काढला आहे. परंतु सनबर्निंगचं फक्त प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी लवकरात लवकर पानं लावणे आणि किंवा साड्या किंवा कापड लावून घेणं हा एक अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. याचबरोबर सनबर्निंगसाठी तुम्ही सिलिकॉनचा वापर करू शकता आणि त्याचबरोबर किटोसनचा देखील वापर करू शकता. याचबरोबर जी दुसरी समस्या आहे ती म्हणजे पानं डल होतात. जसजसं पानं जे हिरवीगार फ्रेश शेवटपर्यंत राहायला पाहिजे त्या प्रकारचे पानं हिरवेगार राहत नाही आणि पानं जर हिरवेगार राहत नसेल तर तुमच्या मालामध्ये किपिंग क्वालिटी कमी असते आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्या मालाचं शुगर मार्केट प्राईस ही देखील आपल्याला कमी मिळते. तर पानं तुमच्या बागेमध्ये डल होत असतील तर त्याची काय कारणं आहे ते बघूया. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही थंडीमुळे पानं डॅमेज झालेली आहेत, काही ठिकाणी वय झाल्यामुळे देखील पानं डॅमेज झाले, काही ठिकाणी फेरसची कमतरता असल्यामुळे देखील पानं लाल किंवा पिवळी पडत आहे. आणि याचबरोबर लाल कोळीची समस्या आता टोमॅटोला चांगले रेट असल्यामुळे टोमॅटो नोव्हेंबरमध्ये खाली व्हायला पाहिजे, परंतु ती टोमॅटो नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत चाललेली, काही ठिकाणी जानेवारीत देखील लोकांनी दुरी तिरी ठेवलेली, त्यामुळे त्या ठिकाणच्या टोमॅटो काढल्यानंतर त्या टोमॅटोवर असणारा रेड माइट्स लाल कोळी हा आपल्या बागेकडे एक सेकंड अल्टरनेट होस्ट म्हणून हिरवेगार पानावरती अटॅक करतो. पानाच्या मागच्या बाजूला हा लाल कोळी असतो आणि तो पाना जाळी तयार करून आतलं पान खरडून घेतो, त्यामुळे देखील तुमच्याकडे पानं डल होण्याचं प्रमाण हे वाढू शकतं. याचबरोबर 120 दिवस झाले तरी साखर येत नाही म्हणून अनेक बागायतदार पाण्याचा हलका नाही, पाण्याचा जास्त ताण देत आहे आणि त्यामुळे देखील पानं डल होत आहे. तर तुमच्याकडे याच्यापैकी काहीतरी कारण असेल तर तुमची नक्कीच तुम्हाला ह्या कारणांचा शोध घेऊन तुमचे पानं शेवटपर्यंत हिरवेगार ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला 13-0-45 अधिक अल्गामिटचा स्प्रे घेऊ शकता, कॉम्बी अल्गामिटचे स्प्रे घेऊ शकता किंवा मॅग्नेशियम सीवीड अल्गामिट्स देऊ शकता. ड्रीपमधून तुम्ही 13-0-45 5 किलो, मॅग्नेशियम 10 किलो असा एखादा डोस नक्कीच देऊ शकता. त्याचबरोबर फर्टिस आणि मिंगल याचाही डोस तुम्ही ड्रीपद्वारे देऊ शकता. हे जर सर्व जर केलं, पाणी नियोजन जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं, पाणी नक्कीच आपल्याला पाणी उतरल्यानंतर 100 दिवसाच्या पुढे पाणी थोडंसं 20% 25% पाणी कमी करायचं आहे, परंतु 100% कॅनोपी आपल्याकडे आहे. घडामध्ये साखर उतरणे किंवा साखरेचं ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला शुगर डेव्हलपमेंट करणं आहे. एका बाजूला तापमान देखील वाढलं आहे, त्यामुळे आपल्या पानाच्या द्वारे पाण्याचं उत्सर्जन मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाणी कमी न करता पाण्याची लेवल मेंटेन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमची जमीन कशी आहे, तुमच्याकडे क्लायमेट कसं आहे, त्यानुसार तुम्हाला पाण्याचं नियोजन करायचं आहे. परंतु शेवटच्या टप्प्यात 100, 130, 140 दिवसामध्ये, 150 दिवसामध्ये पाण्याचा ताण देणं अजिबात अपेक्षित नाही. तुम्ही साखर उतरावी म्हणून पाण्याचा ताण देता, परंतु त्याचा विपरीत परिणाम द्राक्षावरती होतो. बागा स्ट्रेसमध्ये जातात, बागा पिचके होतात, बागा घड लूज पडतात, द्राक्षाची किपिंग क्वालिटी राहत नाही आणि पिचकेपणा आपल्याकडे वाढतो. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात पाण्याचा ताण बसणार नाही याच्याकडे तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. आता जो पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे आपल्याला शुगर येत नाही. बऱ्याच ठिकाणी बागामध्ये शुगर येत नाही. शुगर का येत नाही? तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या बागेवर लोड किती आहे, जमिनीच्या प्रकारानुसार लोड जास्त असेल. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त PGR तुम्ही वापरले असतील आणि शेवटी PGR वापरले असतील, साईज होत नाही म्हणून तुम्ही PGRचा मारा 2 वेळेस ऐवजी 3 वेळेस 4 वेळेस तुम्ही स्प्रे घेत असाल तरी देखील साखर उतरायला तुमच्याकडे अडचण येते. तिसरं कारण आहे म्हणजे पाणी, आपल्या द्राक्ष वेलीची पानं हे लवकर खराब होत असतील तर त्या ठिकाणी देखील पानं का खराब होतात ते आपण आताच 1 मिनिटापूर्वी ऐकलंय, बघितलंय. तर पानं का खराब होत आहे? पानं जर खराब झाले तर तुमच्याकडे शुगरचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याचबरोबर एक्सेस नायट्रोजन असेल, काडी हिरवीगार राहत असेल, त्याचबरोबर पाणी नियोजन चुकलं असेल, अतिरिक्त पाणी जात असेल, त्याचबरोबर व्हरायटी, काळी व्हरायटी लवकर 120 दिवसात तयार होते, थॉम्सन 130 दिवसात तयार होते, काही रंगीत व्हरायटी 105 दिवसात तयार होतात. त्यानुसार व्हरायटीनुसार देखील तुम्हाला दिवसासाठी वेट अँड वॉच करावं लागणार आहे. बऱ्याच वेळेस थॉम्सनचा बाग 100 रुपये रेट आहे म्हणून तो 110 दिवसात मी कसा काढू, मग साखर येत नाही, मग काय काय स्प्रे घ्यायला पाहिजे का, असाही विचार शेतकरी करतो आणि घाई करतो. त्यामुळे जेवढे दिवस आपल्याला आवश्यक आहे आपल्या व्हरायटीनुसार, जमिनीनुसार, लोडनुसार तेवढे दिवस देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर क्लायमेट, मित्रांनो, थंडीमध्ये झाड आता स्टोमॅटा बंद असतो, मुळांची ॲक्टिव्हिटी कमी असते आणि त्यामुळे थंडीमध्ये झाड चयापचय क्रिया करत नाही, शुगर फॉर्मेशन लेट होतं, प्रकाशसंश्लेषण क्रिया मंदावते आणि त्याचा विपरीत परिणाम आपली शुगर जी 120-130 दिवसात व्हायला पाहिजे थॉम्सनची हलक्या जमिनीत, तिथे आपले 140-150 दिवससुद्धा हलक्या जमिनीत लागू शकता. भारी जमिनीमध्ये 140-145 दिवसाऐवजी 160 दिवस तुम्हाला नक्कीच लागू शकता. त्याचबरोबर तुमची छाटणी सप्टेंबर महिन्यातली आहे, ऑक्टोबर महिन्यातली आहे की नोव्हेंबर महिन्यातली आहे याचाही परिणाम तुमच्या छाटणीच्या तारखेनुसार शुगर उतरण्यावरती होत असतो. त्याचबरोबर तुम्ही नायट्रोजनची अतिरिक्त केला, फॉस्फरस पोटॅश कमी दिला, त्याचबरोबर पोटॅशियम, कॅल्शियम, फेरस याचं नियोजन कशा पद्धतीने करायला पाहिजे तेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर शुगर फॉर्मेशनसाठी हे सगळे फॅक्टर अतिशय अतिशय महत्त्वाचे आहे आणि ह्या गोष्टीला धरूनच तुम्हाला शुगर फॉर्मेशनसाठी पोटॅशच्या लेवल वाढवणं, बऱ्याच वेळेस आपण 130 दिवसाला शुगर उतरत नाही म्हणून त्यावेळेस पोटॅशचा वरून स्प्रे करतो, खालून देतो, परंतु मॅक्झिमम आपले सगळे पोटॅशचे डोसेस 100, 105, मॅक्झिमम 110 दिवसाच्या आत संपूर्ण पोटॅश तुमच्या माती परीक्षणानुसार, तुमच्या paandeth parikshnaनुसार कॅल्क्युलेट करून आपल्याला संपवायचे आहे. खूप उशिरा पोटॅश देऊन त्याचा फायदा तुमच्या पिकाला होणार नाही, त्याचा फायदा तुम्हाला एप्रिल छाटणीसाठी, खरड छाटणीसाठी नक्कीच होईल, परंतु पोटॅशचं नियोजन देखील तितकंच महत्त्वाचं आहे, बाकी nutrient Manegment देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीनं शुगरसाठी देखील आपल्याला काम करणं अतिशय गरजेचं आहे. शुगरसाठी आपल्याला फॉस्फरिक MOP किंवा फॉस्फरिक SOP आपल्याला शेवटच्या टप्प्यात म्हणजे 100 110 दिवसात द्यायचे आहे. पोटॅशचा कोठा आपल्याला माती परीक्षेनुसार कंप्लीट करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आज आपण 3 गोष्टी बघितल्या, त्याच्यामध्ये पानं डल होणे, शुगर लेट येणं हा एक उपाय बघितला. आता पुढचा जो मुद्दा आहे तो milibugचा. मित्रांनो, milibug ह्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. मागच्या 2 वर्षापासून तो वाढत होता, पण ह्या वर्षी पेपरमध्येच milibug आहे. पेपरमुळं एका बागेमधला 10% देखील माल, 100% माल चांगला एक्सपोर्टचा असताना 10% माल देखील हार्वेस्ट झालेला नाही, एवढा milibugचा प्रादुर्भाव. म्हणजे जिथं आपला 80 रुपये भाव असणार आहे त्या ठिकाणी आपल्याला 20 रुपयाला देखील तो व्यापारी तो घेणार नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे milibugला साधं समजू नका. milibugसाठी शेवटच्या टप्प्यामध्ये तुमची एक्सपोर्टची बाग असेल तर त्या ठिकाणी आलं, मिरची, लसूण याचे 2 ते 3 स्प्रे घेणं, आलं मिरची अमिलाचे 2 ते 3 स्प्रे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सल्फर PVCचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सल्फरच्या धुरळण्या जर तुम्ही 2 वेळेस केल्या तर त्याचाही फायदा तुम्हाला milibugसाठी नक्की नक्की होत असतो. तर शेवटच्या टप्प्यात एक्सपोर्टची बाग असेल तर अमिल आर्कचा वापर करा, दशपर्णी आर्कचा वापर करा. लोकलची बाग असेल तर त्या ठिकाणी तुम्ही क्लोरो निवारण बूड वरंडे गच्च धुवून घेऊ शकता, परंतु ते काम देखील तुम्ही 1 महिन्याआतच करून तुमच्या milibugचा बंदोबस्त करा. शेवटच्या टप्प्यात मात्र तुम्ही लोकलची बाग असेल तरी देखील अमिल अर्क, आलं मिरची लसूण अर्क याचाच वापर करा, अशी तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो. कारण आपलं द्राक्ष मार्केटमध्ये जाताना ते लहान मुलापासून म्हाताऱ्या वृद्धांपर्यंत सर्वच खात असतात आणि शेवटच्या टप्प्यात आपण कीटकनाशकांचा स्प्रे नाही केला पाहिजे. त्याच्याऐवजी अमिल अर्कचा वापर करा आणि आपलं आरोग्य आणि आपल्या कस्टमरचं आरोग्य देखील जपा. धन्यवाद.